नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 3916 क्विंटल. किमान दर आहे 300 रुपये, कमाल दर आहे 1300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 800 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आली 8563 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वैजापूर शिऊर. आवक आली 2385 क्विंटल. किमान दर आहे 300 रुपये, कमाल दर आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1250 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आवक आली 3949 क्विंटल. किमान दर आहे 200 रुपये, कमाल दर आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये.